मी महाराष्ट्राच्या जनतेने मला राज्याच्या सरकारमध्ये काम करायची संधी आणि ती दिल्याच्या नंतर पहिला मी निकाल घेतला आणि तो म्हणजे बारामतीमध्ये MIDC काढायची. बारामतीमध्ये दुधावरची प्रक्रिया करणारी डायनॅमिकसारखी इंडस्ट्री आणायची. दुधाचा धंदा गावात वाढेल कसा याची काळजी घ्यायची. आणि मला आनंद आहे की या कामाला काही लोकांनी फार सहकार्य केलं. त्याच्यात रुई, सावळ, वंजारवाडी या भागातल्या शेतकऱ्यांच्याकडे मी जेव्हा गेलो आणि त्यांना विचारलं, मला इथे उद्योग आणायचे, जागा द्याल का? सगळ्यांनी दोन्ही हात वर केले, घ्या म्हणजे. कुणी विरोध केला नाही. जागा मिळाली आणि हळूहळू या ठिकाणी कारखानदारी ही व्हायला लागली. दुधाचा धंदा वाढला आणि त्या दुधापासून पावडर, पावडरपासून चॉकलेट, त्याच्यापासून इतर गोष्टी या या ठिकाणी बनायला लागल्या. एक उद्योगाचं केंद्र हे राहिलं. सुरुवात साखर, आता अनेक गोष्टी आहेत. आता एकदा उद्योगाचं केंद्र झाल्यानंतर नवी पिढी ही शिक्षणाच्या दृष्टीनं त्या काळात पुण्याला जायची. माझं शिक्षण 10वीच्या नंतर इथं कॉलेज नव्हतं, पुण्याला जावं लागलं. त्याच्यानंतर मी एक निर्णय घेतला आमदार झाल्यावर, इथे चांगली शिक्षण संस्था काढू. आणि म्हणून तुम्हाला माहीत असेल, विद्या प्रतिष्ठान, आज विद्या प्रतिष्ठानमध्ये 30,000 मुलं मुली ठिकठिकाणी शिकतात. त्याच्यानंतर मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आणि मुलींच्या शिक्षणाची स्वतंत्र सोय आपण केली. तिथं 9,000 मुली आज शिकतात. आणि मालेगावामध्ये आणखीन एक इंजिनिअरिंग कॉलेज आणि इतर 3-4 कॉलेजेस काढून त्या ठिकाणी 4,000 मुलं मुली शिकतात. आणि त्याच्यानंतर इकडे सोमेश्वर कारखाना, तिथे एक इंजिनिअरिंग कॉलेज आणि अशी शैक्षणिक संस्था उभी केली, तिथेही काही हजार मुलं मुली शिकतात. याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम झाला की इथली मुले इथंच शिकायला लागली, इंजिनियर व्हायला लागली आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आज दिसतात. आज मी देशात कुठेही गेलो, कलकत्त्याला गेलो, आसामला गेलो, कुठल्याही राज्यात गेलो तर कुठेतरी एक दोन मुलं मला भेटतात आणि सांगतात की आम्ही विद्या प्रतिष्ठान येथे विद्यार्थी आहोत, आम्ही बारामतीत शिकलो. मुली सांगतात आम्ही शारदानगरला शिकलो. आज इथल्या मुला मुलींनी भारतापर्यंत पदार्पण केलं, तर भारताच्या बाहेर परदेशात सुद्धा आज तुमची मुलं मुली त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि हे कारण फक्त हे शैक्षणिक दालन हे या ठिकाणी आपण उभं केलं आणि त्यामुळे झालं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.